नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. पीएम किसानचा 20वा हप्त्याची तारीख आता ठरली आहे. ह्या तारखेला पीएम किसानचा 20वा हप्ता जो आतापर्यंत रखडलेला होता, हा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वर्ग करण्यात येणार आहे. तर या सविस्तर आपण ही सर्व माहिती जी आहे आपण ही बघणार आहोत. तर चला तर व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, आपल्याला माहितच होतं की 4 महिन्यापासून 4 महिने उलटून गेलेली होती, तरी पण आणखी पीएम किसानचा जो 20वा हप्ता आहे तो शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वितरण करण्यात आलेला नव्हता. तर या संदर्भात भरपूर दिवसापूर्वी अपडेट्स आलेले होते आणि पीएम किसानची eKYC पण भरपूर शेतकऱ्यांची कंप्लीट नव्हती, त्यामुळे पण हा हप्ता थोडा लेट झालेला आहे. तर सरकारने सक्त निर्देश दिलेले आहे की ज्या शेतकऱ्यांची eKYC complete आहे अशा शेतकऱ्यांना हा हप्ता वितरण करण्यात येणार आहे. जर तुमची eKYC complete नसेल तर आपल्या जवळच्या CSC केंद्रावर जाऊन किंवा स्वतः मोबाईलद्वारे पण आपण eKYC complete करू शकता. ते करून तुम्ही हा हप्ता घेऊ शकता. हा हप्ता कधी येणार आहे, काय येणार आहे, हे सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, पीएम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत 20वा हप्ता लवकरच खात्यावर जमा होणार आहे. केंद्र सरकारने याची तारीख सुद्धा जाहीर केलेली असून लाखो शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे. चला तर या योजनेबाबत सविस्तर माहिती जाणून घेऊ आपण. पीएम किसान योजना महाराष्ट्रामध्ये काय असतं की पीएम किसान आणि नमो शेतकरी योजना ह्या दोन्हींचे पैसे मिळून एक खट्टी पैसे 4000 रुपये येत असतात. त्याच्यामुळे आपल्याला प्रत्येकी पीएम किसानचे 2000 आणि नमो शेतकरी योजनेचे 2000 असे 4000 रुपये शेतकऱ्यांना मदत होणार आहे. याच अंतर्गत 20व्या हप्त्याची तारीख सुद्धा ठरलेली आहे आता. तर आपल्याला भरपूर दिवसापासून इथं प्रतीक्षा करावं लागत होती की 20वा हप्ता कधी येणार, कधी येणार. तर आता केंद्र सरकारने आता कालचं जे एक त्यांचं मीट झालं त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे ऑफिशियली की पीएम किसान योजनेचा जो 20वा हप्ता आहे तो ऑगस्टच्या 2 तारखेला येणार आहे. 2 तारखेला सकाळी 11 वाजेच्या नंतर सर्व जे पीएम किसान धारक आहेत, ज्यांचे KYC complete आहे, अशा सर्व पीएम किसान जे लाभार्थी शेतकरी आहेत त्यांना हा हप्ता त्यांच्या थेट DBT द्वारे बँक खात्यामध्ये ट्रान्सफर करण्यात येणार आहे सकाळी 11 वाजता 2 ऑगस्ट रोजी 2025ला. तर यामध्ये काही शेतकऱ्यांची eKYC अपूर्ण आहे, तर त्यांना या हप्त्यापासून लाभ वंचित राहण्याची शक्यता आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, हप्ता मिळवण्यासाठी eKYC पूर्ण करणे आवश्यक आहे, बँक खाते आधारशी लिंक करणे आवश्यक आहे, जमिनीचे रेकॉर्ड जर तुम्ही सत्यापन केले नसेल ते पण करणं गरजेचं आहे. कारण की तुम्ही बघितलं असेल लाडकी बहीण झाली, या योजनामध्ये भरपूर ज्या त्रुटी आढळलेल्या आहे आणि भरपूर फेक डॉक्युमेंट देऊन योजनेचा लाभ घेत आहे. त्यामुळे सरकार आता जास्त कठोरतेने इथं पाऊल उचलत आहेत आणि KYC complete करायला सांगत आहेत. जर तुमची KYC complete नसेल तर हा हप्ता तुम्हाला मिळणार नाही आहे, तर हे लक्षात ठेवायचं आहे. आणि 2 तारखेला हा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये आला की नाही हे चेक करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, पीएम किसान नावाची एक वेबसाईट आहे, तिथं जायचं आहे. पीएम किसान नावाच्या वेबसाईटवरती जाऊन बेनिफिशरी स्टेटस नावाच्या या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर इथं बघा, मी pmkisan.gov.in वरती क्लिक करतोय. इथं गेल्याच्या नंतर एक नवीन पेजमध्ये pm.gov.in नावाची ही वेबसाईट ओपन होईल. इथं आल्यानंतर हे मोबाईलवरून मी करतोय, तर मोबाईलवरून तुम्ही करू शकता. आणि नो your status ह्या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला इथं आधार नंबर किंवा तुम्ही जो पीएम किसानला मोबाईल नंबर रजिस्टर केलेला आहे तो मोबाईल नंबर इथे टाकायचा आहे. तुम्ही डायरेक्टली इथून सगळी इन्फॉर्मेशन घेऊ शकता की तुमचं स्टेटस काय आहे, KYC झालेली आहे की नाही, हे सगळं तुम्ही इथून माहिती चेक करू शकता. आणि पीएम किसानचा हप्ता जो आहे तो कोणत्या बँकेमध्ये आलेला आहे हे सर्व इथं तुम्हाला बघायला मिळेल. तर अशा पद्धतीने आता हा पीएम किसानचा 20वा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे 2 ऑगस्ट पासून. आणि जर झाला नसेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, याविषयी पण आपण व्हिडिओ बनवू की eKYC कशी करायची घरबसल्या मोबाईलवरती, कुठेही जायचं काम नाही, CSC वाल्यांना पण पैसे देण्याची गरज नाही. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठीच, नवीन नवीन अपडेटसाठी आपल्या MH Update Wala YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला आता इथून पुढं दररोज एक व्हिडिओ किंवा 2 व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतील. धन्यवाद, नमस्कार.